तर मंडळी, आता फायनली आपण आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता एकदम छोटासा रस्ता आहे आतमध्ये यायला. खूप स्ट्रगल लागतं आतमध्ये यायला, पण कसं तरी कसं तरी करून आता मी आतमध्ये चाललो आहे. थोडंफार वरती खाली होतं आहे आतमध्ये जाताना.
पण याच्यामध्ये आता तुम्हाला खाली उतरायचं इकडनं.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता इथे प्रॉपर पायऱ्या वगैरे आहेत. असा काही वेगळा रस्ता असा नाही आहे, प्रॉपर सगळं नीट बनवलेलं आहे. त्यामुळे आता आपण अजून खाली जाणार आहे. मंदिर अजून थोडं खाली आहे, तर चला आता अजून खाली जाऊया आपण.
जसं जसं खाली चाललोय तसं तसं थंड वाटायला लागले वातावरण. आणि आतमध्ये आलं इथून डायरेक्ट सूर्याची किरण येतात, ते महादेवाच्या पिंडीवरती येतात बघा. हे ध्यान मंदिर आहे, मंदिराच्या पूर्ण खाली आहे.
मग तिथे गेल्यावरती मला जलाभिषेक करण्याची संधी भेटली, मग मी जलाभिषेक करून घेतला.
आदि है अंत है, शिव ही अनंत है, समय है काल है, शिव ही महाकाल.
तर मंडळी, फायनली आपलं ध्यान करून व दर्शन घेऊन झालेलं आहे. आता मी वरती चाललो आहे, पण तुम्ही बघू शकता इकडे गर्दी खूप होते. तर सर्व लोकांना मला एकच विनंती आहे की एक एक करून यावे आणि दर्शन घेऊन जावावे, कारण रस्ता फारच छोटा आहे. त्यामुळे एक एक करून जर तुम्ही आलात लाईन लावून तर सगळ्यांसाठी खूप चांगलं होईल. आता चला जाऊया वरती. जसं तुम्ही बघू शकता म्हणजे हा मेन दगड आहे, हा अगोदर झाकला जायचा. आता हा झाकल्यावरती कुणाला समजणारच नाही आतमध्ये काय आहे आणि खाली एवढं खोल आहे. आता चला इकडनंच आपल्याला वरती जायचं आहे. तर मंडळी, ध्यान मंदिरातून वरती आल्यावरती तुम्हाला जस्ट बाजूला श्री नवनाथ पारायण मंदिर दिसेल. तेथे नवनाथांची मूर्ती आहे व इथे लोक पारायण करायला बसतात. तुम्हाला पण पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही एकदा नक्की इथे भेट द्या.
मंदिराच्या जस्ट मागे इथे कानिफनाथांचा कसा गजकर्णातून जन्म झाला हे दाखवण्यात आले आहे बघा. बघू शकता इथले मंदिराचा परिसर अगदी शांत आहे. तर मंडळी, जेव्हा पण तुम्ही शनी शिंगणापूरला याल, त्या साईडला आल्यावर तिकडनं थोडं पुढे हे कानिफनाथाचं मंदिर आहे. तर तुम्ही जेव्हा पण याल ना तर ह्या मंदिराला नक्की व्हिजिट करा. इथला प्रॉपर ऍड्रेस आणि लोकेशन मी खाली कॅप्शनमध्ये टाकेन. चला, राम राम.